Morning all of you. चला तर मागच्या पाठात आपण 1.5, 2.5, 3, 3.5, 4.5 बोलला तर बरं होईल ना. 5.5, 6.5, 7.5, 8.5, 9 याविषयी आपण माहिती पाहिलेलं आहे आणि अपूर्णांक म्हणजे काय ते पण बघितलेलं आहे. मग त्यावेळेला आपण अर्धा करताना किती समान भाग केलेले होते? दोन समान भाग केलेले होते. तर आज आपल्याला पूर्णापासून पाव बनवायचं आहे आणि ते पाव आपल्याला हळूहळू मिळवत जायचं आहे. काय होईल ते बघायचं आहे. मग इथं लक्षात येईल का, पाव बनवण्यासाठी मी किती भाग केलेला आहे या पूर्णाचे? चार. कसे आहेत भाग सगळे? समान, म्हणजेच काय, सारखे आहेत. हे पण लक्षात ठेवायचं आहे. आता ह्या चार समान भाग केल्यानंतर चौथ्या भागासारखा दिसणारा एक भाग मी अशा पद्धतीचं इथं रंगवलेला आहे. काय केलेलं आहे? रंगवलेला आहे. याला गणिताच्या भाषेत म्हणायचं पाव. काय म्हणायचं? पाव. वडापाव मधला पाव नाही. अरे एवढं सिरियस होऊन बसल्यावर कसं व्हायचं? हा, वडापाव मधील पाव नाही. हे कुठला पाव आहे? गणितातला पाव आहे. हे सांगितलं तरी हसा ना. असे बसले जणू काय डोक्यावर तुमचा दगड ठेवलंय. मोठं दगड ठेवलं का कोणी? नाही. हा, हसत खेळत शिकायचं. त्याला काय म्हणायचं? पाव. कधी पाव म्हणायचं त्याला? चार सारखे भाग करायचं. बोलायला शिका जरा. चार सारखे भाग केल्यानंतर चौथ्या भागासारखा दिसणारे सगळे, हा पण असाच दिसतो, हा पण सारखाच आहे, हा पण सारखाच आहे, हा पण सारखाच आहे. ह्या सगळ्या भागाला काय म्हणायचं? पाव. आणि ह्याला लिहायचं कसं? मागं आपण लिहिलं तसंच. अगोदर काय लिहायचं आहे? तुकडे किती केले सारखे. किती तुकडे केलेले आहेत सारखे? चार तुकडे. ते कुठं लिहू? खाली. म्हणजे कुठं? छेदात. छेद म्हणजेच काय? तुकडे. आणि किती भाग रंगवलेले आहेत त्यासारखे दिसणारे? एक. म्हणून ह्याला आपण करूया एक. मग ह्याला कसं वाचायचं? एक अंश छेद चार. म्हणजे त्याला गणिताच्या भाषेत काय म्हणायचं? पाव. काय म्हणायचं? पाव. आता मागच्या वेळेला आपण शिकलोय ना, आता थोडं बघूया बरं. या पाव मध्ये इकडचा पण एक पाव मिळवून टाकतो, या दोन्हीला एकच करून टाकतो. काय झालं बरं? काय दिसतंय तुम्हाला? हा, बरोबर आहे, बोला. अर्धा. बघा, मागच्या वेळासारखा अर्धा परत तयार झाला की नाही? किती भाग झाले? इकडचा एक आणि इकडचा एक. मग अर्ध्या दोन समान भागातला भागासारखा एक भाग म्हणजे पुन्हा किती झाला तो? अर्धा. पुन्हा किती झाला? अर्धा. लक्षात येतंय? पुन्हा ह्याच्यात मिळवलं.
तर ह्याला काय म्हणायचं? आपण शिकलेलं आहे पाऊण. ह्याला काय म्हणायचं?
पाऊण.
पाऊण. पाव उणे एक. एक व्हायला अजून किती कमी आहे? पाव कमी आहे. उणे म्हणजे काय? कमी. किती कमी आहे पूर्ण व्हायला? पाव कमी आहे, म्हणून त्याला म्हणतात पावणे. म्हणून त्याला काय म्हणतात? पावणे. पुन्हा एक पाव आपण मिळवला तर काय होईल? एक पूर्ण. म्हणजे आता बघा, मागच्या वेळेला आपण बघितलं होतं, एका पूर्णामध्ये अर्धा किती होते? दोन. इकडचा आणि इकडचा किंवा इकडचा आणि इकडचा. पण एका पूर्णामध्ये पाव किती आहेत रे? चार आहेत. किती पाव आहेत? चार. एक, दोन, तीन, चार. हे चारही पाव एकत्र आणलं की काय होईल? एक पूर्ण होईल. चारासारखे चार, चार छेद चार. हे आपण मागं शिकलेला आहे. पण आता आज आपल्याला कशावर भर द्यायचा आहे? एक एकावर भर द्यायचा. ह्याला आपण एकावर भर देऊया. हिरव्या कलर मध्ये रंगवलेला आहे त्याला. किती आहे तो? पाव. आता काय झालं बघा, एक पूर्ण आणि इकडचा पाव एवढंच बघायचं, ह्याला बघायचं नाही. हे तुटलेलं आहे आपल्याकडून. टोपलीत आहे ही भाकरी. जे आपल्या ताटात आहे त्याच्याकडेच अगोदर लक्ष द्यायचं. कोणतं आहे? एवढंच आहे. मग कसं लिहायचं? एक पूर्ण एक छेद चार. मग त्याला काय म्हणायचं? 1.25. काय नाव आहे त्याला? 1.25. मागं आपण अर्धाच्या वेळेला बघितलं होतं, इथं काय शब्द आलेला होता? साडे एक. पण साडे एक म्हणतो का आपण? नाही. फक्त साडे एकला नाव काय आहे? दीड. आणि साडे दोन, साडे दोनला नाव काय आहे? अडीच. मग त्याच्यानंतर सगळे अर्धा आला की साडेतीन, साडेचार, साडेपाच याप्रमाणे पुढे जाईल. मग इथं मात्र काय आहे? सव्वा. सव्वा म्हणजे काय? 1.25. याचा अर्थ एक पूर्ण आणि एक पाव त्याच्यात मिळवलेला आहे. मग याला कसं वाचायचं? 1.1/4. समजलं? मग आता बघा, इथं एक पूर्ण घेऊन जर आपण दाखवलं तर इथं काय आहे? एक पूर्ण आहे. आता पाव घ्यायचंय तर पूर्णाचे किती तुकडे करावे लागतील? चार समान तुकडे. त्याच्यासारखा दिसणारा, हे बघा, इथलं घेतलं मी इकडचा, त्याच्यासारखा दिसणारा एक भाग. मग एक पूर्ण आणि एक पाव, याला म्हणायचं 1.25. काय म्हणायचं? 1.25.
एक.
आता बघा, दीड, अडीच असं काय आहे का? नाही, सगळ्याकडे एकच शब्द आहे. काय आहे बघा? सव्वा. पुढं काय आहे?
सव्वा.
पुढं सव्वा, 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 सव्वा. इथं काही लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त सव्वाच लक्षात ठेवायचा आहे. सव्वा म्हणलं की किती पूर्ण झाला अगोदर बघायचं. 1.25, याचा अर्थ एक पूर्ण आणि पाव घेतलेला आता पुढं काय होईल?
आहे.
हे चार तुकडे एकत्र येतील. इथं काय होईल? दोन पूर्ण. काय होईल? दोन पूर्ण. इकडचा एक, इकडचा एक, किती होईल? दोन पूर्ण. आता दोन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय घ्यायचंय? पुन्हा पाव घ्यायचंय. पाव घेताना किती भाग करायचे रे? चार समान भाग करायचे. सॉरी, चार समान भाग करायचे आणि त्यातील चौथ्या भागासारखे दिसणारे सगळे समान तुकडे, म्हणजे सगळेच पाव असणारे, आपल्याला त्यातील कोणता तरी एक घ्यायचा आहे. याला म्हणायचं पाव. म्हणजे एक पूर्ण, दोन पूर्ण आणि हे किती आहे? पाव. पाव म्हणजे किती? एक अंश छेद चार. एक अंश छेद चार. इथं बघा, राहिलेला भाग पण लिहिता येईल ना हिरव्या कलर मधला. किती आहे? 3 अंश. तुकडे मात्र किती केलेले आहे? चार. त्याला म्हणायचं पाऊण. पाऊण करताना पण आपल्याला चारच समान भाग करायचे आहेत. पाव करताना मात्र आपल्याला चारच समान भाग करायचे आहेत. फक्त अर्धा करताना मात्र दोन समान भाग करायचे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. मग आता आपण दोन पूर्ण आणि एकच पाव घेतला एवढा, मग किती झाले? 2.25. 2.25.
दोन.
मग दोन पूर्ण आणि पाव 2.25. आता तुम्हीच सांगा, परत हे पाव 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 एकत्र होईल, अर्धा होईल, पाऊण होईल आणि तीन पूर्ण होईल. मग पुन्हा इथं काय होईल? परत आपल्याला एक पाव घ्यावा लागेल. मग तीन पूर्ण आणि एक पाव, तर किती होईल? 3.25. 3.25 म्हणजे तीन पूर्ण आणि पाव. समजतं का? मग तसंच मग इथं पाव पाव मध्ये मिळवलं की अर्धा होईल, परत त्या अर्ध्यामध्ये पाव मिळवलं की पाऊण होईल, पाऊण मध्ये पाव मिळवलं की एक पूर्ण होऊन जाईल. म्हणजे किती पूर्ण होतील? तीन पूर्ण. पुन्हा आपल्याला पाव पाव मध्ये आणखीन पाव मिळवलं तर काय होईल?